पंचवीस डिसेंबर म्हणजे येशू ख्रिस्त यांचा जन्म. जगाला शांततेचा मार्ग दाखवणारा आणि ख्रिश्चन धर्माची स्थापना करणारा हा ख्रिस्ती लोकांचा देव. भारत तसा हिंदू बहुल देश, पण इथे जवळपास तीन कोटी ख्रिश्चन नागरिक गुण्यागोविंदाने राहतात. पोर्तुगीजांनी हा धर्म भारतात आणला असं म्हणतात, पण त्याच्याही एक हजार वर्षापूर्वी थॉमस the apostle हा ख्रिश्चन धर्मगुरू दक्षिण भारतात आला होता आणि त्यानेच इथे या धर्माचा प्रसार करण्याची सुरुवात केली असं सांगितलं जातं. त्यामुळे ख्रिश्चन धर्म आणि भारताचं तसं जुनं नातं आहे. पण याच्याही पूर्वी खुद्द येशू ख्रिस्त भारतात आले होते असं जर तुम्हाला कोणी म्हटलं तर त्यावर विश्वास बसणार नाही. पण काही लोकांच्या मते स्वतः येशू हे भारतात आले होते आणि त्यांची कबरसुद्धा jerusalem मध्ये नसून आपल्या kashmir मध्ये असल्याचा एक मतप्रवाह आहे. ही भानगड नक्की काय याचा मागोवा या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊया. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. येशू ख्रिस्त हे मरियम आणि जोसेफ यांचे पुत्र. पॅलेस्टाईनच्या बेथलेम येथे त्यांचा जन्म झाला. पुढे हेच ख्रिश्चनांचे देव झाले. त्यावेळी भारत आपला सुवर्णयुग जगत होता. ज्ञानापासून धनधान्यापर्यंत सर्व गोष्टी भारताकडे भरभरून होत्या. विविध साम्राज्य भारतावर राज्य करत होते. त्यातच इतर देशांमधले कित्येक लोक त्यावेळी भारतात अनेक गोष्टी शिकायला येत होते. मेगास्थनीज आला, फायान आला, ह्युएन सांग आला, अल्बरुनी आला, मार्को पोलो आला, असे अनेक प्रवासी आणि दूत भारतात आले आणि प्रत्येकजण भारताकडून काहीतरी शिकूनच गेला. त्यातच अजून एक गोष्ट सांगितली जाते, ती म्हणजे खुद्द येशू ख्रिस्त भारतात आले होते. येशू ख्रिस्त यांचा वयाच्या तेरा ते तीस वर्षादरम्यानचा एकही उल्लेख आपल्याला बायबलमध्ये सापडत नाही. हा कालखंड अननोन इयर्स ऑफ jesus म्हणून ओळखला जातो. सर्वप्रथम अठराशे सत्त्याऐंशी दरम्यान निकोलस नोटोविच या रशियन ॲडव्हेंचरने क्लेम केलं होतं की jesus तेराव्या वर्षीच jerusalem वरून भारतात आले होते. त्यांना तथागत बुद्धांच्या मार्गांवर चालायचं होतं. यानंतर त्यांनी पुरी जगन्नाथ इथे येऊन वेद जाणून घेतले. ते नालंदालाही गेले. यानंतर लडाख, हिमालय असा प्रवास करत ते वयाच्या एकोणतीसाव्या वर्षी पुन्हा jerusalem ला गेले. ही सर्व माहिती त्यांना लडाखच्या हेमिस मोनास्ट्री येथे असलेल्या एका लाईफ ऑफ सेंट ईसा या पुस्तकातून मिळाली होती. हाच मुद्दा अमेरिकन प्रिचर लेवी डॉलिंग यांनीही उचलून धरला होता. त्यांनी पब्लिश केलेल्या Aquarian Gospel of Jesus the Christ या डॉक्युमेंट्समध्ये त्यांनी सांगितलं होतं की येशू हे भारत, तिबेट, नेपाळ या देशांमध्ये आले होते. निकोलस रोएरीच्या रशियन फिलॉसॉफरने येशू लडाखमध्ये आल्याचं नमूद केलंय. इंडियन फिलॉसॉफर ओशो रजनीश यांनी आपल्या मेरा स्वर्णिम भारत या प्रवचनांमध्ये येशू भारतात आणि हिमालयात आल्याचं म्हटलंय. नेपाळ आणि हिमालयातील काही आध्यात्मिक साहित्यांमध्ये येशूंचा उल्लेख आहे. जर्मन लेखक होल्गर कर्स्टन यांनी आपल्या Jesus lived in India his unknown life before and after the crucifixion या पुस्तकात अनेक उल्लेख आपल्याला पाहायला मिळतात. हे सोडा, पण चक्क येशू तमिळ ब्राह्मण होते असा अजब दावा स्वातंत्र्यवीर सावरकर यांचे थोरले बंधू बाबाराव सावरकर यांनी लिहिलेला ख्रिस्त परिचय या पुस्तकात केला आहे. हे पुस्तक एकोणीसशे सेहेचाळीस साली प्रकाशित झालं होतं, पण त्यांनी हे कोणत्या पुराव्याच्या आधारावर लिहिलं हे अद्याप सिद्ध झालं नाही. आता वरचा पूर्ण भाग येशूंबद्दल कोणी काय काय लिहिलं याचा झाला. आता खुद्द येशू यांच्याबद्दलच जाणून घेऊया.
तेहतीस वर्षांचे असताना त्यांना क्रुसावर लटकवण्यात आलं होतं. बायबलमध्ये तेरा ते तीस वयादरम्यानचा त्यांचा इतिहास उपलब्ध नाही. अनेकांचं म्हणणं हेच आहे की या गोष्टी बायबलमध्ये का रेकॉर्ड करण्यात आल्या नाहीत. बायबलचे दोन भाग पडतात, एक म्हणजे ओल्ड टेस्टामेंट आणि न्यू टेस्टामेंट. या दोन्ही रेकॉर्ड्समध्ये त्यांच्या सतरा वर्षांचा कालावधीचा उल्लेख कुठेही मिळत नाही. येशू हे स्वतः jew होते, त्यावेळी भाषासुद्धा हिब्रू होती. त्यामुळे भारतातून पुन्हा jerusalem ला गेल्यावर त्यांना ॲक्सेप्ट केलं गेलं नाही, कारण ते पूर्णपणे भारतीय किंवा बौद्ध विचारसरणीचे झाले होते. येशू ख्रिस्त यांच्या निर्वाणाचा म्हणजेच मृत्यूचा उल्लेख कोणत्याही ख्रिश्चन साहित्यात मिळत नाही. शिवाय अजून एक धक्कादायक गोष्ट म्हणजे त्यांचा मृत्यू भारतात झाला असून त्यांची कबर किंवा समाधी भारतातच आहे असा अनेक ठिकाणी उल्लेख मिळतो. काही ख्रिश्चन धर्मगुरू आणि साहित्यांच्या मते ते क्रुसावर असतानाच त्यांचा मृत्यू झाला होता. पण मुळातच क्रुसावर असताना एखाद्या मनुष्याला मृत्यू येण्यासाठी साधारण अठ्ठेचाळीस तास लागतात. जर क्रुसावर मनुष्य फार जखमी नसला तर जास्तीत जास्त साठ तास तो जिवंत राहू शकतो. येशू ख्रिस्त यांना केवळ सहा तास क्रुसावर चढवण्यात आलं होतं. आजपर्यंतच्या इतिहासात कोणीही मनुष्य क्रुसावर सहा तास राहून मृत्युमुखी पडलाच नाही. त्यामुळे प्रश्न हाच आहे की येशू यांचा मृत्यू कसा झाला आणि कुठे झाला. आपण जर तो प्रसंग पाहायचा झाला तर तत्कालीन कट्टरपंथी jew लोक त्यांचा विरोध करत होते, कारण येशू असं क्लेम करायचे की मी ईश्वराचा पुत्र आहे. यामुळे त्यांना क्रॉसवर लटकवण्याची त्यावेळी प्रचलित असलेली शिक्षा सुनावण्यात आली. येशू यांना दुपारच्या वेळी क्रुसावर लटकवण्यात आलं होतं. यानंतर जवळपास सहा तासांनी म्हणजे संध्याकाळनंतर खाली उतरवण्यात आलं. त्यावेळी ते जिवंत होते आणि बेशुद्ध होते. यानंतर त्यांना एका गुहेत ठेवण्यात आलं. या गुहेचा जो रक्षक होता तो एक रोमन होता आणि मुळातच येशू यांच्या विचारांवर चालणारा होता. त्यामुळे त्याने येशू यांना तिथून बाहेर काढण्यास मदत केली आणि यानंतर त्यांनी पुन्हा एकदा भारताचा रस्ता धरला असं सांगितलं जातं. याचा अर्थ एक ते तेरा वय jerusalem मध्ये, तेरा ते तीस वर्षांचा काळ भारतात, पुढे तीस ते तेहतीस पुन्हा jerusalem मध्ये आणि तेहतीस नंतर आपलं संपूर्ण आयुष्य त्यांनी भारतातच घालवलं असे अनेक ठिकाणी उल्लेख आहेत. भारतातच त्यांचं निधन झालं आणि त्यांची कबर kashmir मध्ये आहे असं सांगितलं जात आहे. श्रीनगरच्या रौजावल श्राईन या ठिकाणी येशू यांची कबर असल्याची अनेकांची मान्यता आहे. विशेष म्हणजे त्या कबरीवर हिब्रू भाषेतच लिहिलंय जोशुआ किंवा येशुआ हे नाव येशू यांचं हिब्रूमध्ये असलेलं नाव आहे. हे कोणत्या काळात या ठिकाणी होते सर्व उल्लेख त्या कबरीवर आहेत. याशिवाय ते स्वतःला मेंढपाळ म्हणून घ्यायचे. श्रीनगरमध्ये एक pahalgam गाव आहे, या ठिकाणी सुद्धा ते राहिले होते आणि पहलगामचा अर्थ होतो मेंढपाळांचा गाव. आपल्या आध्यात्मिक शांती आणि प्रगतीसाठी ते भारतात राहत होते. याशिवाय त्यांची अशी इच्छा होती की मला मृत्यू यावा तर तो भारतातच, असे उल्लेख आपल्याला अननोन इयर्स ऑफ jesus मध्ये मिळतात. भारतात जन्मलेले साधू संत महापुरुष यांनी हेच म्हटलंय की जशी जन्माची कला भारताने शोधली तशी मृत्यूची कला देखील भारताने शोधली. त्यामुळे त्यावेळी अनेक जण आपल्याला मृत्यू भारतातच यावा असं म्हणायचे. येशू व्यतिरिक्त बायबल आणि कुराणमध्ये उल्लेख असलेले मोजेस म्हणजे मुसा अली सलाम यांचीही कबर भारतातच आणि kashmir मध्ये असे अनेक उल्लेख आहेत. त्यावेळी इस्रायलला देवांचा देश असं म्हटलं जायचं. याच्या शोधात मुसा इजिप्तवरून निघाले आणि jew लोकांना त्यांनीच इजिप्तच्या बाहेर काढलं. इस्रायलमध्ये अनेक वर्ष काढल्यानंतर ते भारतात आले होते असे उल्लेख आपल्याला मिळतात. jew धर्मग्रंथांमध्ये त्यांच्या मृत्यूचा उल्लेख कुठेच मिळत नाही. त्यांची कबर सुद्धा kashmir मध्येच आहे आणि विशेष म्हणजे येशू आणि मुसा दोघांची कबर एकाच ठिकाणी आहे, ते म्हणजे रोजावल श्राईन. त्यांच्या कबरीवरही हिब्रूमध्ये काही गोष्टी लिहिल्या गेल्या आहेत आणि याची देखरेख jew लोक गेल्या कित्येक वर्षांपासून करत आहेत.
आता या येशूच्या कबरीबद्दल अजून जाणून घ्यायचं झालं तर आधुनिक ख्रिश्चन आणि काही मुस्लिम व jew हे रोजाबलमध्ये येशूचीच मजार असल्याचं मानतात. मात्र ही मजार मध्ययुगीन मुस्लिम धर्मगुरू युजा आसफ यांचा मकबरा असल्याचं काही इतिहासकार सांगतात. भारतात धर्मप्रसार करणारा ख्रिश्चन समुदाय सुद्धा येशूचे काही संदर्भ भारताशी जोडता येतील का यामुळे पसरवण्यात आलं असेही अनेक जण म्हणतात. अशा कित्येक गोष्टी आहेत ज्या आजही इतिहासात दडून बसलेल्या आहेत. अनेकांचे पुरावे आहेत, अनेकांचे नाहीत. अनेक लोक विविध गोष्टींवर क्लेम करत असतात, त्यातच येशू आणि भारत यांचे संबंध असलेले हे पुरावे. खरं काय आणि खोटं काय हे तर इतिहासालाच माहिती आहे. पण जर खरंच येशू यांचा मृत्यू भारतात झाला असेल आणि त्यांची हीच kashmirमधली मूळ कबर असेल, मग भारत हाच विश्वगुरू होता हे मानण्यात हरकतच नाही. अशीच नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.